नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण टाळ्याला न चिकटणारे दाणेदार बेसन लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. ही रेसिपी पूर्णपणे बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग साजूक तुपातले दाणेदार बेसन लाडू बनवायला सुरुवात करूया. तर आपण जे आज बेसन लाडू बनवणार आहोत ते डायरेक्ट बेसनपासून न बनवता डाळीपासून आपण ते बनवणार आहोत. तर डाळीचे बेसन लाडू बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला डाळ भाजून घ्यायचे, हरभऱ्याची डाळ. तर त्यासाठी कढईमध्ये एक चमचा तूप टाकायचं. तर आज आपण वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर अर्धा किलो हरभऱ्याच्या डाळीचे बेसन लाडू बनवणार आहोत. आणि वाटीच्या प्रमाणामध्ये म्हणाल तर तीन वाटी इथे मी हरभऱ्याची डाळ घेतली. तर इथे तुम्ही वाटी बघू शकता, याच वाटीने मी नंतर सुद्धा मेजरमेंट्स घेणार आहे. तर तीन वाटी डाळ घेतली. आता ही डाळ आपल्याला बारीक गॅसवरती भाजून घ्यायची, खमंग अशी डाळ भाजून घ्यायची आणि बारीक गॅसवरच डाळ भाजायची, म्हणजे ती खमंग भाजली जाईल. मोठ्या गॅसवर अजिबात भाजायची नाही. मोठ्या गॅसवर डाळ भाजल्यावर फक्त ती भाजल्यासारखी दिसते, परंतु खमंग भाजली जात नाही. बारीक गॅसवर भाजल्यानंतर खमंग अशी भाजली जाते. तर साधारण दहा ते पंधरा मिनिट डाळ भाजून घ्यायची. तर इथे बारा ते तेरा मिनिट मी डाळ भाजून घेते. हे बघा, याचा थोडासा कलर चेंज झालेला आहे आणि वाससुद्धा घरभर पसरलेला आहे. आणि जास्त कलर न बदलू देता अशा प्रकारेच आपल्याला डाळ भाजून घ्यायची. आणि डाळ भाजून झाल्यानंतर एका ताटामध्ये थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायची. आणि ही डाळ थंड झाल्यानंतर गिरणीमधून किंवा मिक्सरमधून आपल्याला रवाळ टेक्स्चरमध्ये बारीक करून आणायची आहे. तुम्ही गिरणीमधून दळून आणू शकता, परंतु ही थोड्याच प्रमाणामध्ये डाळ होती आणि माझ्याकडे वेळसुद्धा होता, त्यामुळे मी इथे मिक्सरमधून दळून घेणार आहे. डाळ थंड होण्यासाठी साईडला ठेवली, तोपर्यंत आपण इकडं मिक्सरमधून साखर बारीक करून घ्यायची, पिठी साखर तयार करून घेऊयात. तर इथे आपण अर्धा किलो डाळ घेतलेली आहे, त्यासाठी आपल्याला इथे चारशे ग्रॅम साखर घ्यायची आहे. आणि चारशे ग्रॅम साखर म्हणजे वाटीच्या प्रमाणामध्ये म्हणाल तर दोन वाट्या साखर मी इथे घेतली. आणि साखर बारीक करत असताना त्यामध्येच वेलची पूड बारीक करण्यासाठी मी टाकलेली आहे. आणि साखर बारीक केल्यानंतर अशा प्रकारे बारीक चाळणीने चाळूनसुद्धा घ्यायची. तर इथे मी चारशे ग्रॅम साखर मिक्सरला बारीक करून घेतली आणि त्यानंतर अशा प्रकारे चाळूनसुद्धा घेतलेली आहे. आता इकडे आपण भाजून घेतलेली डाळसुद्धा थंड झालेली आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी करून आपल्याला डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आणि त्यानंतर मिक्सरला दळून घ्यायची. आणि डाळ एकदम बारीक पीठ न दळता थोडीशी रवाळ टेक्स्चरमध्ये दळून घ्यायची.
आता ही मिक्सरला दळून घेतलेली डाळ अशा प्रकारे चाळणीने आपल्याला चाळून घ्यायची आणि आपली गव्हाचं पीठ किंवा कणिक चाळण्याची जी चाळणी असते त्याच चाळणीने मी इथे चाळून घेते, म्हणजे त्यामध्ये जर काही मोठे कण असतील ते ते बाजूला होतील. तर इथे बघा, मी सर्व डाळ मिक्सरला फिरवून घेतली आणि त्यानंतर चाळणीने चाळून सुद्धा घेतलेली आहे. म्हणजेच इथे आपलं आता बेसन तयार आहे. आता हे बेसन आपल्याला थोड्या वेळासाठी भाजून घ्यायचं आहे. तर लागेल तसं तूप ॲड करत करत आपल्याला हे बेसन छान भाजून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला पाच ते सहा चमचे आपल्याला तूप घ्यायचं आहे कढईमध्ये. कढई चांगली गरम झाल्यानंतर लगेच आपल्याला यामध्ये बेसन टाकायचं आहे. तर आपण मिक्सरला दळून घेतलेलं सर्व म्हणजे अर्धा किलोचं बेसन एकदाच यामध्ये भाजण्यासाठी टाकूयात. तर इथे मी कढईसुद्धा मोठी वापरलेली आहे, त्यामुळे एकदम सर्व बेसन बसून जाईल. तुमची जर कढई छोटी असेल तर दोन वेळासुद्धा बेसन भाजू शकता. आणि आपण डाळ भाजून हे बेसन केलेलं आहे, त्यामुळे हे बेसन भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आणि बेसन भाजताना हळूहळूच आपल्याला यामध्ये तूप ॲड करायचे. आणि बेसन भाजताना अशा प्रकारच्या गाठी होतात, तर अशा प्रकारे गाठी फोडत फोडत आपल्याला बेसन भाजायचे. तर आता इथे मी पाच मिनिट बेसन भाजले, परंतु बेसन अजून ड्राय आहे. तर आता या स्टेजला यामध्ये तीन ते चार चमचे परत एकदा तूप टाकूयात. तर हे बेसन भाजण्यासाठी पूर्णपणे आपल्याला किती तूप लागले हे सुद्धा मी शेवटी सांगणार आहे. आणि हे बघा, सुरुवातीपासून आता दहा मिनिट झालेले आहेत मी बेसन भाजतीये. आणि या बेसनाचा खमंग वास सुद्धा संपूर्ण घरभर दरवळतोय. आणि हे बेसन भाजण्यासाठी मला जवळजवळ पाऊण वाटी तूप लागलं. आता हे बेसन एका ताटामध्ये काढून घेऊयात, थंड होण्यासाठी साईडला ठेवूयात. आता बेसन थोडंसं कोमट झाले, जास्त गरम नाहीये. तर अशा प्रकारे याच्या गाठी फोडून घेऊयात. तर हाताने चुरून मी याच्या सर्व गाठी फोडून घेतल्या आणि थोडंसं कोमट असतानाच यामध्ये आपल्याला साखर टाकायची. आणि मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे अर्धा किलो डाळीसाठी इथे चारशे ग्रॅम साखर टाकायची. तर इथे आपण मिक्सरला दळून घेतलेली साखर यामध्ये टाकूयात. आता बेसनामध्ये साखर चांगली एकजीव करून घेऊया.
तर अशा पद्धतीने गाठी फोडत फोडत आपल्याला साखर आणि बेसन एकजीव करून घ्यायचे. तर ताटामध्ये व्यवस्थित मिक्स करता येत नव्हतं म्हणून मी दुसऱ्या भांड्यामध्ये, मोठ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलंय. आणि ते बघा आता साखर आणि बेसन पूर्णपणे मिक्स झालेलं आहे. आणि या स्टेजला तुम्ही टेस्ट सुद्धा करून बघू शकता. जर कमी गोड असेल तर परत साखर सुद्धा ॲड करू शकता. आणि आता लगेच बेसनाचे लाडू बनवायला सुरुवात करूया. आणि आपण डाळ मिक्सरला बारीक करत असताना जास्त पीठ केलेलं नव्हतं, थोडंसं दाणेदार ठेवलेलं होतं, त्यामुळे याचे लाडूसुद्धा एकदम दाणेदार होतात. आणि अजून एक गोष्ट, जर रेडीमेड बेसनचे जर तुम्ही लाडू केले तर ते टाळ्याला चिकटतात, कारण ते एकदम बारीक पावडर असते, ते बेसन पिठाचे लाडू दाणेदार होत नाहीत. तर अशा पद्धतीने डाळ भाजून जर तुम्ही लाडू केले तर नक्कीच दाणेदार लाडू तयार होतील आणि दाताला चिकटणार सुद्धा नाहीत किंवा टाळ्याला सुद्धा चिकटणार नाहीत. आणि वरून सजावटीसाठी अशा प्रकारे काजू किंवा मनुके लावून देऊयात. तर इथे आपला न चिकटणारा दाणेदार बेसन लाडू तयार झाला. आता याच पद्धतीने बाकीचे लाडू सुद्धा वळून घेऊयात. तर इथे आता मी सर्व लाडू बनवून घेतले. तर तुम्हाला ही बेसनाच्या लाडूची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.